ए
एका ओव्हरला काढला पाच रन, दुसऱ्या ओव्हरला चार बॉलला विज्ञान तीनच रन फक्त काढला.
त्यांची दिवाळी संपली नाही.
आता काय बोलायचं?
<laughs> काय
ए गाडी जोड.
कैसा गुंडा बनेगा रे तू? काय स्टार्टर चालत नाही काय रे?
हिला कनेरी घेऊन येणार.
हा बोल.
तिकडे जाऊन काहीतरी घेऊया. मजा.
मजाक बना के रखा है.
ए पाण्याची बॉटल घे. ए सोनू, पाण्याची बॉटल, पाणी बॉटल. काय बोलतो मी? पियावलं भरपूर, आता काय लागत नाही का?
खाऊ घेतो.
हा, खाऊ घेऊया. हा, म्हणजे बॅग आता काय खाऊ.
ए रुक जाओ,
खाऊ घ्यायचा.
खाऊ घ्यायचा.
काय खाऊ खाऊ घेतो, खाऊ घेतो, खाऊ. पाणी बॉटल घेत नाही.
हाय गाईज, आज आम्ही आता जातोय कणेरी काढायला. तर आपण जातोय बौद्धवाडीमध्ये, भिरकोंडमधून पुढं. आणि प्रणय गुरव, वैभव गुरव, सोनू गोरिवले, तन्मय मुंडेकर, अजून गौरव गेलाय तिकडे खाऊ आणायला, चॉकलेट आणायला.
तिला म्हणजे एकदम मोठे व्हायला द्यायला पाहिजे. तोडल्याला लागत नाही ना एकदा.
चिंच खाली उभे आहोत आम्ही आता. पूर्वी चिंच लागायची, आता काय लागत नाही. दुपारचे वाजलेत बारा. दुपारच्या उन्हातून जातोय आणि रात्रीचा वाघ फिरतो वाडीत, त्यामुळे सांभाळून जायला लागेल. आपल्याला जायचं आहे जंगलामध्ये. हा बघा जुना खाऊ, अपलम चपलम.
चार बाटल्या
पेप्सी काढ रे एक एक.
हे समजा
हे घे पेप्सी घे.
ते नंतर घेतो.
पेप्सी तिला भाला बर्फ आता.
मग ते कुरकुरे काढ ना.
अरे बॅटरी संपली, पॉवर बँक पण आहे.
अरे कुरकुरे काढते,
मोबाईलच आणलाय.
कुरकुरे काढते.
आपल्या कुरकुरे आपल्याकडे. कुठं आहे?
ते कुरकुरे खाल्ल्यानंतर पेप्सी खायला. हा एक दे मला, एक दे.
एक आम्ही आदित्य कुरले कुरकुरे खातो. कुरकुरे गोरविले गुरव गुरव आम्ही गोरविले तुम्ही गोरवले.
आणि स्टिक घेऊन येतोय the universal YouTuber L L B from Kolkata University, हा S B I manager,
अरे मेला जेवढं काही केला नाही ना तेवढं पण त्या इंस्टाग्रामच्या यायला लागला गेली.
शाखा संगमेश्वर.
चला, आपण आज पहिल्यांदा व्हिडिओ बनवतोय.
पिशवी टाक, ठीक आहे ठीक आहे.
शाबाश, ओके डन.
पाहिजे का पाहिजे
आता मी आली निघून राहिले आता.
<laughs> आपण याला गेलेलो होतो माहितीये काय? आपण वॉटरफॉलला तिकडं रानपाटला,
लहान
तिकडे पण मजा आलेली. आपण आता बिरकोंड गावातून जातोय. हा आमच्या बाजूचा गाव आहे आणि इकडे बघा सगळी घरं आहेत ती डोंगर उतारावर आहेत. आणि आमच्याकडं जो आमचा गाव आहे तो डोंगरात असल्यामुळं तुम्हाला अशा उतार चढाव हे तुम्हाला दिसतच राहणार.
एवढा मोठा उतार आहे हा बिरकोंड गाव. हट्ट सोडणारे हरी मला जाऊ दे ना घरी.
ते खेळायला गेले मॅच, दुर्गेशाने पण गेले गुरव समाजाच्या मॅच खेळायला.
कुठं? हा गुहागरला चालू आहेत ना?
हे एकदा मी दाढी होतो इथनं आणि दाढी ह्या वैट घुसवून दिलं तिकडे आडवं मागं.
हा. <laughs> अरे यार, पाठून येत आहेत बकासूरचे मालक, man from Pune return, Vaibhav Gurav. आणि आता आपण बौद्धवाडीत पोहोचलेलो आहोत.
हो दिशा फर्स्ट वर घे, काय करू अरे घेर पूर्ण उतर
उतरू की
उतरू नका. घेर सगळे उतरत आणि परत फर्स्ट टाकायला बघतो.
तुम्ही बघितलं तर इथून खालून कोकण रेल्वे जाते.
एवढ्या वेळी
आणि आता आपण भिरकोंडच्या बोगद्यावर ही सगळी तुम्ही घरं बघितलात तर हे घर आहे ते भिरकोंडच्या बोगद्यावर आहे.
खाली इथे जाऊया, इथनं खाली जाऊया ना. हा.
दिसतोय का मी?
हम्म.
नमस्कार, आज शनिवार आणि आता आपण आलेलो आहे आमच्या बाजूच्याच गावामध्ये आणि आता आम्ही कणेरी काढायला जातोय. तर माझ्याबरोबर आहेत माझे मित्र. बऱ्याच दिवसाने आम्ही रानात फिरायला जातोय. तर आज आपण बघूया आपल्याला भेटते किती कणेरी.
कुठे आहेत आमच्या संस्थेचे डायनामो?
कोण?
संस्थेचे आपले डायनामो.
हम्म हम्म हम्म. संस्थेचे डायनॅमो.
तिथे गाडी आली असती.
हा.
पण त्यासाठी पुष्पा पाहिजे.
असेल आता इथं असेल. नाही रे, मी कुणी घेतला नाही तन्मय.
उन्हातून थंडावा, पेप्सी.
तन्मय तुला बसू नको आहे तन्मय. नाही नाही, तन्मयला झाली सर्दी.
आणि आम्ही एवढे जण आहोत.
ठीक आहे.
मग बरोबर येते.
बरोबर आहे ते मग. आणि हा बघा, अरे यार गेला. आणि तुम्ही बघितलात प्रणय भाई, सदाहरित वन ना आपल्याकडं. <laughs> सदाहरित ना म्हणजे काय?
म्हणजे काय विचार आपलं काय हिरवी गार अशी
मी का
हिरवीगार.
हरित क्रांती म्हणजे हरित हिरवा.
मी लाल जातो. घ्या इकडनं.
<laughs> आणि ही निमुळती वाट आहे. चोंडा म्हणू नाही, चोंडा नाही, हम्म गोवान.
गोवा पहिले इकडे जागा आहे ना रे आपली?
होय, भरपूर.
<laughs> मजबूत.
ना आहे, पण मला काय भाऊ माहित नाही हो. पण झाड कुठे आहे शोधायला आले.
पुणे रिटर्न वैभव गुरव. आता आपण जिथे पूर्वी खेळायचो तिथे आलेलो आहे. आणि आमच्याकडे बघाल की डोंगर डोंगर मातेची शेती, बांधा बांधांची आता कोण करत नाही.
इकडे सरळ पुढे मारायचं काय?
हम्म?
पुढे मारायचं
अरे लेफ्टी इकडे आम्हाला तुडवायचे धरून.
तिकडनं तो
रान कोंबड्याचं पाऊल पुढं.
असं ना.
<laughs> रान कोंबड्यांच्या पाऊल खुना.
माझं मला तर झाड दिसत ना अजून. हे मॅप वरती परत जाऊ ना या रानातलं.
मॅप वरती
हा
ए
मॅप तुला नेऊन टाकेल.
ए रान कोंबडी का शिकार पकड़ा इसको.
हम्म. अरे हा, अरे वाघ बिघ आहे की काय?
इसकी शक्ल दिखता है की बाजू बाजू में कोई शिकारी होगा.
त्याला लावणार खायला या.
कोणी मारला नाही. नाही
मारलं गेलं.
मला नसती तर नेणार नसती.
हो चालेल.
नाही, अरे फाशी अडकली ती. नाही, मी सांगतो, फाशी अडकून मेले.
तिथे काहीतरी
भले बा एक इंस्टाला व्हिडिओ टाकायला.
नाही बोल तुरतुरी
हा तुडतुडी.
असलं
ते बुलबुली है.
<laughs> अरे पहिली भेटले आहे.
ये खाने से ना शरीर में विटामिन डी तैयार होता है.
विटॅमिन डी नक्की काय?
अरे बघते होय.
दे.
मेरे को एक मिला है.
मेलो म्हणजे काय बुलबुलीत आहे ना.
प- पं- पंकज मुंडेकरला लय आवडतात ते.
त्याला आई सवाड्याला काय नाही आवडत.
हे बघ, इथे आहेत, कच्चे आहेत. आपण उंच डोंगरावर आलोय आता.
कच्चे आहेत तिथे.
मुंबई गोवा हायवे दिसतो इथून.
नाही, चला पुढे बघू जरा. नंतर आपण कच्च्यांवर पण ताव मारायला लागेल ना.
<laughs>
ह्या वाटून पण जायचं आम्ही. पुढे किल्ले जायचे आणि आले नाही आपण ते.
कनेरीचा सीझन संपला नाही ना अजून?
अजून आलो नाही तिकडे रे.
म्हणजे अजून तयार नसते, म्हणजे पिकायला आता सुरुवात झाली असेल.
कच्ची आता दिसली ना.
हो काय, तेच मला भरायचे.
काय?
लागली लागली असली तर काढता येणार नाही एवढ्या.
खालची पण असते रे व्यवस्थित दिसते.
म्हणजे मटण आणलं असतं तर इकडे कवर पाय पण खाल्लेलं असतं. ती होती ना कोंबडी.
है ना, क्या फ्राय काय काय नसेल.
गौरव डाळिंब चल ऊपर से आगे रे.
हाँ, अरे ऊपर नीचे जाएंगे ना हम.
अभी ऊपर से नीचे जाएंगे.
नीचे मेरे को मालूम है किधर है.
हाँ, उतरने को मजा है क्या, लेकिन चढ़ना मत ऊपर.
तो अपना काजू का झाड़ है ना, उसके आगे थोड़ा है उधर.
तुझ्या फिर से पीछे जावा राजा. थांब एक पकड तू.
पकड़
तेल लग जाएंगे हमको.
इसलिए लग जाएंगे.
ठीक आहे, कुठे वाट सोडून वगैरे.
कोळे लागतील हा? रास्ता भटक गए.
भटक मी सांग.
नाही रे ठेव आणि पोरं यायची ना. हे काय वाट आहे रे, पण नाही ना इथून धरलं चल
अरे पुरं वाट नाही आहे, मी सांगतो ना.
वाट संपली, आता कुठून जायचं? अरे बापरे, <laughs> आईच्या गावात.
वाट काढत जाऊ.
मी आर्मीची ट्रेनिंग देतोय की.
नेव्ही नेव्ही नाही. गव्हर्नमेंटची भरती चालू केला सुद्धा आणखी बघा, आपल्याला आर्मीवरती पगार भरपूर भेटेल आता.
काय जायचं आपल्याला फक्त.
वाट काढत जायचंय काय?
मग
परत परत या- जाऊ ना आपण बरोबर.
माणसं कोण आलीच नाही.
<laughs>
झोप आता.
अरे तू बस रे, पण तिकडे पण वाट तुला काय
आणि तुझ्या कधी कशा भेटणार आहे? सांगतो ना, ऐकतो कोण?
मला सगळीकडे आता तसंच असणार आहे. हे हे तिकडे.
अरे नाही, तसं मी सांगतो ना, खाली म्हणतात. अरे गौरव, अरे जास्त नव, खाली खाली व्यवस्थित होती शिवा.
अरे इथून खालचं अंतर जास्त नाही आहे. तुला खालती नेऊ काय?
मी मैदान आहे हो, हा कधी भेटणार आहे.
अरे हट जाऊया.
खाली चला, हळूहळू खाली चला.
आता खाली कसं मारणार सांगा?
अबे इथं खाली चला असं.
अरे जा खाली.
अरे इथून आहे रे पुढून वाट रे.
इथं नाही, असं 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 क्रॉस क्रॉस चला खाली.
आम्ही इकडून जायचे वरतून ह्या वाट ही वाटच आहे. ही ये ना इथून हे बघ वाटच आहे ही.
दोन this is not a वाट, खाली वाट.
आईच्या गावात
इंग्लिश बिंग्लिश बघा हो, ते मला आता दिसली तिथं.
ते वाट दिसत नाही गौरव पुढं. हौशी कलाकार.
वाट काढत जाऊया आता दुसरं काय.
अरे नाही रे, खाल्लं वाट मस्त होती.
अरे वरतून पण तेव्हा मस्त होती, आता मला माहिती होतं ती वाट मधली.
पण तू माझा असं ना काय कुला आहे, कुला ये
तुला आता नाही लागत येडे जाऊया.
लागलं ना इथं काय
शेंगा दे, तुले शेंगा आहे.
कुल्याच्या शेंगा आहेत.
खाऊन बघ.
आता ही वाट खाली आहे रे.
सांगतो तर ऐकतो कोणतं. अरे असं पण पनीर कुठं
कनेरी कुठं दिसतच नाही. ए वाट भेटली,
लाकडं गोला करून ठेवूया. चले बाय.
ए भेटली वाट.
इथे लागला नाही रे.
विषय वाटच आहे.
अरे खाली मैदान आहे.
अरे चल तुला नेतो मैदानात आहे मैदानात जाऊया.
हा मैदान तुझी नाही का नाही कन्हेरीचा विषय आहे.
अरे मी काय बोलू, जाताना खालतून जाऊया,
पहिल्या मैदानात मला ठेवलंच आहे ना.
येताना जरा कसं ह्याच्यातून जाऊया ना, जंगल बिंगल दिसलं पाहिजे.
ए बघ, ये कोणतरी हाय इथं.
आहे ना.
पहिले तुझी वाट राहिली, भेटत नाही.
ऍडव्हेंचर आहे.
पाऊस दिसलं माझ्या तीन
आता कनेरी खाऊन पोटभर ना. चला ते आपण जास्त वरती नव्हतो आलो. तुझे काठे आहेत ना,
पहिल्या मॅन वर्सेस वाईल्डचा एपिसोड सुरू कर.
मोदीला घ्यायला लागेल.
मोदी बघतो दी
कशाला आपला आपल्या मध्ये घ्यायचं सरपंच.
तुझे काठे आहेत रे.
ओह. जीवाला लागला.
तुझ्या श्री वैष्णवाचा देह पूजिला.
विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला.
अभी लगता है इसे तैरने जाके बंद.
एवढं एवढं पण आपण वरती नव्हतं आलेलं. चला काय वाट गायब आहे खालची. चल, हाय हाय वाट हाय चल.
हाँ
ए, हाय वाट ये.
भाई लोग प्रोग्राम में थोड़ा चेंज हो गया है. कनेरी भेटली नाही. कुठं आहे चिंच?
समोर आहे.
आहेत? अरे हाय चिंच काढ ना.
कुठे ये काय दिसली वरती आहे ती खालची आता. एकच दिसली रे,
एकच
ती पण लटकलेली कशी दिसली.
अर्धी दे बघू.
अरे चिंच बघताय.
हम्म
बारीक आहे.
हाय काय हाय हाय मुठे मुठे होय बघा मुठे.
कोयताड
दाखव इकडे पैसा
दे.
एवढंच.
तुझ्या मापाची
हाय कमी लागले, मी वरती बदल त्या खालती बदल. हम्म.
आंबट
म्हणून तुम्ही तोंडाला नाही बास झाली. तोंडाची कोण वाट लावून घ्यायचा.
हा हाय का
आंबट आहे भरपूर.
कुठं? थांब थांब थांब, हळू जा.
अरे घे ना, काढ ना, जेवणात टाकायला होतील.
तन्मयला थोडं, तन्मयला थोडंसं नाही एवढं नाही रे.
एक
कवलं पाहिलं चालतं का पाणी?
मग अखेर टाकायच्या.
तन्मय घे, अरे तुला देतो.
हम्म
तू आला होय, मी तिथंच बघितली तुझी एक मूर्ती. कुठं ते हाती बघते समोर.
काढ रे सगळ्या.
ती बघ पुढं पुढं आत का समोर. हा
हा
मग चालत
हा बौद्ध बौद्ध वाटत गाड्या लावल्या आणि हा गोंडान खालती आलेलो.
गाड्या बौद्धवाडीत आहे.
हे कुठं?
बे मी नेतो
हाँ अभी कनेरी मिलने वाला है.
आप्पा कोण गेलीच ना, वाटा आला मल्लीले मल्ली ना आपल्या काय सगळे आलेले.
बैठकीला हा
मायला मी एवढं जबरदस्त आमच्या शिकायला लागले.
तिकडे पुणे ना
हां
ए वैभव, पुण्यात कुठं राहतोस रे?
मुंबईला कसला असं आगा विदरला
मी इथं पाच शिवाजीनगर चतुर्सिंगीचं मंदिर आहे ना, चतुर्सिंगी.
कुठला?
काजू लागले रे एवढीची, एकच लागली इकडे. हे बाद झालं चला.
चला इकडे.
मुलं मुलं पाडू.
चल मुळे मुळे बघू चला.
प्लान में थोड़ा चेंज है, कनेरी बाद में दिखाऊंगा, बाद में आना चैनल पे, समझे?
मुळे बघू.
प्रोग्राम में थोड़ा चेंज है रे बाबा.
ये चल ना ना लय वर्षानं आलं रे इकडे.
बघ गौरव, ती बघ त्या वाटे होती बघ, ती बघ, ती भाटी समोरची बघ, तिथं आहे ती. ही काय ती आपली. हम्म.
हा तिथं तिथंच आहे. पण जाणार कसं तिथं? तिथं जायचं कसं? जायचं पडणार नाही.
आपण आता शास्त्री नदीत आलेलो आहे. आपल्याला कनेरी काय भेटले नाही.
याच कन्हेरी मिळाली ना.
फारच नाही रे झालं, बघ जरा तोंडात घेऊन उभा.
तू मेलं बुवाचा धुतलेला असेल गप
<laughs>
सकून.
अरे होय, इथं चिखल आहे.
ए का मुलं पाडायचं त्याच्यामध्ये त्या भाटी मुलं मिळतात गौरव.
चप्पल हातात घेऊ की काय?
बोलतायला असेल पहिल्या बाहेर.
ए इथंच भेटतात ना मुळे?
कुठं?
हा
तर आपण आता शास्त्री नदीमध्ये आलेलो आहे. भरपूर फिरलेलं पण काय कनेरी भेटली नाही. नंतर आपण ट्राय करूया एकदा. तर ही आहे शास्त्री नदी. इकडून कुठून येते रे ही? एक बाव नदी येते ना?
हा भावना पुढे राहिली ही आपली वर्ण सोनवी आणि शास्त्री ना.
नाही, बाव नदी तिकडे पुढे ना. मग ही कुठून येते?
हा हा
सोनवी शास्त्री.
एकदम हे वातावरण मुलांसाठी योग्य आहे.
<laughs>
अरे पप्पाला दिसतात तुला
हा बघ, अरे हातान करत बघ, हातान वालू करायची ती बघ, अशी पसरायची, हातान पसरायची
काय दिसतंय कुठं काय?
दिसणार ते
मुला कुठे तो सांगा ते मला कसा असतो.
का बाबा का बाबा देऊ जाऊया.
याची इथून सुरुवात आहे. <laughs>
आई का
गेल्या वर्षी बाबा देऊ पाडली ना लोकांनी मुले.
फ्रेशर आहे हा मुळे पाडण्यामध्ये. <laughs> एक्सपिरियन्स माणसाला बोलवा. ऐ
डायनेमो
लवकर ये, लवकर इकडं.
वैभव हातान बेस.
हा अरे पण दिसायचं पाहिजे ना पहिले कधी.
अरे दिसणार ना, दिसणार. हमारे यहाँ जो चीज है.
हमारे यहाँ जो चीज है वो दुनिया में किधर भी नहीं मिलती.
एक तरी एक तरी भेटला असता ना, समाधान वाटलं असतं.
हाय काय
हा लय ते लय ताट आहे ते, पडणार नाही मोबाईल.
चांगलं.
ना ना उद्या डिस्प्ले व्हायला.
इथं गुडघा बरं आहे.
अंबिका मावली.
नाही गेले रे इथले.